आहे. त्यानिमित्त आपल्या ग्रुपचे सर्व मेंबर जमलेले आहेत. तर ग्रुपच्या मेंबरना मी विनंती करतो की प्रथमतः आपल्या ज्येष्ठ शिक्षक माने सर बोलतील. प्रथमतः सरांच्या बाबतीत एखादं गोष्ट सांगायचं झालं तर एक तुम्हाला उदाहरण देतो की एक मुलगा आणि वडील होते आणि मग ते घरामध्ये वडिलांच्या मागे काही काम असायचं आणि ते काम करायला गेले की वडील मुलगा यायचा आणि ते काम अडथळा करायचा. वडिलांनी बरेचदा नेऊन सोडला आणि परत आला, परत अडथळा करला. आता मग वडिलाच्या मनात प्रश्न आला की आता आपण ह्या मुलाला कामात गुंतवावं लागेल, म्हणून त्यांनी काम द्यावं काहीतरी म्हणून पाहिलं तर घरात एक बघितलं तर एक भिंतीवर नकाशा, जगाचा नकाशा होता आणि तो नकाशा घेत बाबा परत कामाला गेले. काम करण्यासाठी लागतात न लागतात तोपर्यंतच मुलगा नकाशा जोडून आला. परत वडिलाला प्रश्न पडला की एवढ्या लवकर कसं काय आला आहे ना? आणि मग मुलाला विचारला की तू हे कसं काय केलास, कसं शक्य झालं? तर मुलानं सांगितलं, बाबा तुम्ही दिलेल्या नकाशाच्या पाठीमागं एक माणसाचं चित्र होतं, मी फक्त माणसाचं चित्र जोडलं, मी माणसं जोडत गेलो आणि आपोआप जगाचा नकाशा जोडला. तसं आपले नाबदे सर सुद्धा एक एक माणूस जोडत जातात आणि म्हणूनच आपला आज हा समुदाय आहे. आणि त्या बाबतीत मी एवढं सांगून त्यांना शुभेच्छा देतो आणि माने सरांनी दोन शब्द बोलतो.
नाही, तुम्हीच बोला. तुम्हाला सगळं बोला तुम्ही. बोला तुम्ही सगळ्यातर्फे आता.
नाही, मला बोलायचं आहे.
उपस्थित सर्व आदरणीय, आज नाबदे सरांचा सेहेचाळीसावा लग्नाचा वाढदिवस, ज्याला वर्धापन दिन म्हणतो, तो आपण या ठिकाणी सगळे एकत्र मिळून साजरे करत आहोत. खरं पाहिलं असता चाळीसच्या पुढे लग्नाचा वाढदिवस साजरा करणे हे आपलं भाग्य आहे. हा तर सेहेचाळीसावा आहे. याही पुढे असंच नाबदे सरांना अनेक लग्न वाढदिवस साजरे करण्याचा योग यावा असा आम्हा या सर्व ग्रुपतर्फे त्यांना शुभेच्छा आहेत. वाढदिवस साजरा, आता वाढदिवस म्हणतो, साजरा का करायचा? एक आनंद आहे त्यामध्ये. पहिली गोष्ट आहे की आम आता त्यांच्या लग्नाला सेहेचाळीस वर्ष झाले, त्या- त्यांच्या आनंदामध्ये आपण सामील झालो, सगळ्यांनी अगदी आनंद साजरा केलेला आहे. तर इतरांच्या आनंदामध्ये सुद्धा सहभाग द्यावी, सगळ्यांनी त्यांचा आनंद परत एकदा द्विगुणित करावा आणि जीवनामध्ये हसत खेळत आनंदयुक्त जीवन सगळ्यांनीच जगावं, त्यांच्यासारखं आपणही आनंदी राहावं, हाच एक संदेश त्यांच्याकडून आपण घेऊया. आणि सगळ्यांनी ईश्वराला प्रार्थना करायची आहे की हे ईश्वरा, तू आमच्या या सोबत्यांना मागणी केलेलं आहे, तर मी जास्तीचं न बोलता परत एकदा मॉर्निंग वॉक ग्रुपच्या वतीने नाबदे सरांना आणि नाबदे ताईंना शुभेच्छा, लाख लाख लग्नाच्या वाढदिवसाच्या परत एकदा शुभेच्छा देऊन मी माझे दोन शब्द संपवतो.
इकडे बघते ना.
नाबदे सरांचा शेहेचाळीसावा लग्नाचा वाढदिवस साजरा करीत आहोत. हा दिवस साजरा करत असताना त्यांच्या जीवनातील जे अनेक पैलू आहेत त्या पैलूपैकी त्या दोघांचं वैवाहिक जीवनामध्ये आनंदी जीवन तर जगलेच, पण योग आणि प्राणायाम यामध्ये रामदेव बाबाचे जेव्हा क्लास सुरू झाले आणि नाबदेताई टीचर म्हणून असं आहे अतिशय, ते त्यांनी स्वतःच्याच स्वतःच्या ह्याला दिलेले आहेत. त्यांनी काय केलेत किंवा आपल्याला काय सांगता येत नाही, पण त्यांचं जीवन अतिशय सुंदर, निगर्वी, सगळ्याला म्हणजे बरोबर घेऊन जाणारं असं व्यक्तिमत्व आहे. नाबदेबाईसुद्धा तसंच, पण प्रकृतीच्या बाबतीत आज त्या थोडंसं जरा दुःखी आहेत. त्याच्यातून सुद्धा ईश्वर मार्ग काढतोय, प्रयत्न करत आहेत आणि आपलं वैवाहिक जीवन आता त्यांनी अतिशय आनंदानं सुखासमाधानानं घालवावं एवढी मी त्यांना विनंती करतो. आणि दुसरी एक गोष्ट म्हणजे मला काय हार काय फोटो काय आणि सगळ्या गोष्टींना त्यावेळेस खरोखर लग्न त्यावेळेस झाल्यासारखं वाटलं आणि असा अशी त्यांच्या ह्याच्यामुळे आठवण ती जागृत झाली. आमच्या पूर्वीच्या काळातले वाढदिवस पूर्वीच्या काळात नव्हतंच असं काय, आणि अतिशय आनंदानं तरी पण जीवन आपण जगू शकतो हे त्याने मी सांगितलं. एवढं बोलून माझं दोन शब्द.
मॉर्निंग वॉकचे आपले सर्व मित्र, आज आपण नाबदे सरांच्या लग्ना शेहेचाळीसाव्या लग्नाच्या वाढदिवसानिमित्त जमलेले आहोत. त्यांना आता बाकीचं तर सर्व तर झालेलेच आहे, फक्त मी आता नाबदे सरांना ताईंना शुभेच्छा देतो. त्यांचं वैवाहिक जीवन पुढील सुखी समृद्धी जावं हीच ईश्वर प्रार्थना करून सर्व सर्व मॉर्निंग वॉकच्या वतीने मी त्यांना शुभेच्छा देतो.
उपस्थित सर्व मॉर्निंग वॉकचे सदस्य,
हां, बोला की.
या ठिकाणी आपण आपल्या स ग्रुपमधील आपले ज्येष्ठ श्री नाबदे सर यांचा आज लग्नाचा शेहेचाळीसावा वाढदिवस आहे आणि खरोखरच खूप आनंद वाटतो की हा कार्यक्रम आपण व्यवस्थित टाकायत.
दादा किलो झाला. हां. माझ्याकडं हां, त्यांना विचार मी दिले त्या दिवशी साडेबारा हजार रुपये झाले माझ्याकडे माझ्याकडे झाले साडेबारा हजार.
हे दोन्ही चाकं जर व्यवस्थित चालत असतील तरच ती गाडी पुढे जाते. आणि या बाबतीमध्ये नाबदे सराकडे बघून असं वाटतं की हे दोन्ही चाकं एवढे परफेक्ट आहेत म्हणून एवढ्या विकासाच्या कडे हे मार्गक्रमण करत त्याला त्याच्या गुणदोषासहित आपण स्वीकारलं पाहिजे आणि त्याच्यामध्ये एखादा दुसरा गुण जरी असला तरी त्याच्याकडे थोडंसं दुर्लक्ष करून आपण ते संबंधसुद्धा व्यवस्थितरित्या टिकतात असं मला वाटतं. आणि हा आदर्श, आता मी तसा थोडासा ज्युनियर आहे, हा आदर्श आपण नाबदे सरांकडून घ्यावा या आजच्या या कार्यक्रमातून, असं एवढी एक इच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा आपण सगळ्यांनी मिळून हा शेहेचाळीसावा वाढदिवस यांच्या लग्नाचा जो साजरा केला याबद्दल सगळ्यांचे आभार मानतो. धन्यवाद.
नाबदे सर, ताई, पहिल्यांदा तुम्हाला लग्नाच्या वाढदिवसाच्या प्रसंगी मनापासून पवित्र अंतःकरणाने शुभेच्छा व्यक्त करतो. मॉर्निंग वॉक फक्त चालणाऱ्यांचा ग्रुप होता. एक वेळा मी असं म्हटलं होतं की आपण फक्त चालणारे मित्र आहोत. आणि आमचे छोटे बंधू म्हटले की नाही नाही वाघसाहेब, असं नसतंय, आम्हाला खूप मित्र आहेत. म्हटलं आत्ता मित्र नाहीत, भविष्यकाळामध्ये एवढी मैत्री व्हावी की एकमेकांच्या सुखादुखामध्ये पडणारे मित्र व्हावेत. तो गुड मॉर्निंग मॉर्निंग वॉक तो नसावा, तर अंतःकरणाने माणसं जोडली जावीत. आणि ह्या सगळ्या दोन तीन वर्षाच्या परी निरीक्षणामध्ये रोज नवा मित्र, नवा विचार आणि स्नेहबंधुभाव निर्माण होत असताना आपण पाहत आहोत. आणि त्याचं प्रतीक म्हणून आज आपण सर्वजण स्वयंभू, कुठलंही प्लॅनिंग नाही. कुंभार सर म्हटले की असा असा प्रोग्राम घ्यायचा आहे, दोघा तिघांना बोललं, लगेच पटापटा होय म्हटले. पुन्हा आम्ही दोघांनी अंतिम निर्णय घेतला आणि ताबडतोब आपण घरी जाऊन स्वगृही त्यांना शुभेच्छा देऊ हा निर्णय घेतला. मला वाटतं हे प्रतीक, हा विचार, हा केवळ हा अनौपचारिकता नाही, तर ती अंतःकरणातून निर्माण झालेली एक प्रवाह आहे. आणि या प्रवाहामध्ये मंत्रिमंडळाचं आपण निमित्त घेतलं, उपमुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, त्याच्यानंतर राज्यपाल, सगळे सदस्य, ह्या नावाला सुद्धा एक आता स्टेटस येतो आहे, आलेला आहे असं मला वाटतं. या अशाच विचारांना घेऊन आपण वाढदिवस साजरे करू, त्याच्यानंतर लग्नाचे वाढदिवस साजरा करू. परिस्थिती बारीक छोटी मोठी काही न बघता एकमेकांना शुभेच्छा देऊ. शेवटच्या क्षणापर्यंत एकामेकांच्या पाठीपोटी उभा राहू. तरुणपणामध्ये रक्तात अंगात मांस रक्त असतं म्हणून माणूस जरा हवेत चढत असतो, ती हवा आता मला वाटतं सगळ्यांची गेलेली आहे. आता आपण निव्वळ मित्र आहोत. गुणागोविंदाने भविष्यामध्ये एकमेकांच्या सुखादुखात उतरू आणि पुढे जाऊ. मनापासून मॉर्निंग वॉकच्या वतीने शुभेच्छा व्यक्त करतो, थांबतो. धन्यवाद. आनंद आहे आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा अगणित असा सोहळा या ठिकाणी संपन्न झाला. आपण सर्व उपस्थित आहात, त्याबद्दल मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आणि शुभेच्छा देतो.
त्यांना बोलायला कुठून सांगा.
नाही, बोलतो बस बोल्या.
आपण सर्वजण आमच्या शेहेचाळीसाव्या लग्नाच्या वाढदिवसानिमित्त, माझ्या लक्षात सुद्धा नव्हतं की आज माझं हे आहे.
हा,
बरोबर.
आम्ही सकाळी चहा पीत तिथं बसलो होतो.
मी काल होते.
आमच्या मुलीचा फोन आला आणि हॅपी अॅनिव्हर्सरी पप्पा म्हणले.
आणि रामभाऊनी ऐकला.
माझ्या शेजारी हे बसले होते मासे. अ, काय हो काय हो, आणि असं असं आहे, मग टाळ्या वाजवली त्याने. मग तुम्हाला सगळ्यांना समजलंय. माझं लग्न दोन मे एकोणीसशे, मी हिला पाहिलं नाही, हिनं मला पाहिलं नाही.
बरं.
सोयरीक आमच्या भावानं जाऊन करून आला आणि नंतर मला सांगितलं की तुझी सोयरीक झाली. मी नग म्हणलो, कारण त्यावेळेस मला नोकरी नव्हती.
ओके.
नोकरी न ऐंशीला मला नोकरी नव्हती.
नंतर
नोकरी हे नंतर लागली.
नंतर हम्म.
ती लहान असेल मोठी असेल, कारण माझ्या जर ही आहे
मोठी असेल. हम्म.
स्किल आहे ते, कौशल्य आहे ते.
माणसं.
ते म्हणजे सगळं निघून जातं.
हां
हम्म.
आता काही लोकांना काय वाटतं, हे दोन्ही चाकं संसारामध्ये व्यवस्थित चालायला पाहिजे
हां आणतो आणतो.
चालायला पाहिजे.
बरं बरं.
आणि चाकं जर व्यवस्थित चालायला पाहिजे असतील तर कोणतं तर बैल एक पुढे तर राहते, एक मागं तर राहते.
उद्या उद्या.
या ठिकाणी आम्हाला आशीर्वाद दिला त्यावेळेस आपले सर्वांचे पुन्हा एक वर्ष आभार मानतो. धन्यवाद.